लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai Agra महामार्गावरील कसारा घाटातून ट्रेलरला इगतपुरीकडे विरुद्ध दिशेनं जाण्याची परवानगी देण्याच्या मोबदल्यात 15,000ची लाच मागणाऱ्या घोटीच्या महामार्ग पोलीस केंद्रातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं गुन्हा दाखल केलेला आहे. यात पोलीस कर्मचारी कैलास रामदास गोरे आणि संतोष उत्तम माळोदे यांचा समावेश आहे. तक्रारदार यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून त्यांचा ट्रेलर Mumbai च्या दिशेकडून इगतपुरीकडे जात असताना या ट्रेलरला कसारा घाटातून इगतपुरीकडे विरुद्ध दिशेनं जाण्याची मुभा देऊन हा घाट ओलांडून पार करून देण्याच्या मोबदल्यात पोलीस नाईक कैलास गोरे यांनी पंचासमक्ष 20,000 रुपये लाचेची मागणी केली. कसारा घाट पार करून घोटी येथील महामार्ग पोलीस केंद्रात आल्यावर पोलीस शिपाई संतोष उत्तम माळोदे यांनी तडजोडी अंती 15,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारण्याचं मान्य केलं. त्यानुसार या दोघांविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक गायत्री जाधव आणि निरीक्षक संदीप घुगे यांनी ही कारवाई केलेली आहे. या प्रकारामुळे इगतपुरी आणि कसारा घाट परिसरात खळबळ उडाली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.